माझं नाव इम्तियाज सलीम तडवी. मी राहणार पालचान, पण प्रॉपर मुंबईला राहतो कामानिमित्त. माझी ड्युटी तडीच आहे.
हां.
तर माही पायालतान जवळजवळ सहा महिन्यांपासून पायालतान त्रास होता, मुंग्या येत होत्या. आता मला साईशा यांचा जसा व्हिडिओ व्हायरल होला होता, मला तर त्यांच्याकडे इकडनं समजला की बुवा असा असा हा म्हणे करणं की बुवा तुमचा जे त्रास होईल ते कमी होईल. पण प्रत्यक्षामध्ये मी आज आधी इकडनं स्वतः अनुभवला. मला तर लय म्हणजे एकदम इतरांपेक्षा तरी मला तर अडी अव्वल अनुभव आला आणि मला तर थोडा रिलॅक्स फील होला.
आपण थेरपी म्हणजे काय उपयोग केला?
थेरपी म्हणजे असा उपयोग तर आपण असा बाहेर कोणती वस्तूचा काही केला नाही की बुवा कुठला मशिनरी वगैरे लगावली का, असं काही बाहेरून ऑइल वगैरे आणि नाही केला, तसा काही नाही केला. जी बी होला ती फिजिकली म्हणजे स्वतः हाताकडनंच केला, कोणतीच प्रकारचा असा उपयोग नाही केला.
आणि तुम्हाला किती से सिटिंग म्हणजे होल्या अव्वल?
जवळजवळ तीन ते चार सिटिंग म्हणजे मला त्यांना एकदम गुड फील होला, म्हणजे एकदम अव्वल लागला बुवा.
फर्स्ट सिटिंग म्हणजे तुम्हाला तान काय जाणवला?
फर्स्ट सिटिंग म्हणजे जी मा मुंगे वाचा जे त्रास होता ते आलता ना जवळजवळ सेवन्टी फाय पर्सेंट मला त्याचा फरक पडी गेला. पण लास्ट लोक ज्या पुढच्या ज्या तीन सेट्स होतं त्या माझ्या मला असा वाटायला की मला त्रास होताच नाही बुवा, एकदम असा एकदम गुड फील व्हायला, चालवायला बी काही त्रास नाही व्हायला, मुंग्या बी एकदम कमी होई गेल्या ती.
तर आता तुम्हा म्हणजे लोकांना काय सांगशान?
मी हेच मेसेज देईन की बुवा कसा एक आपली समाजाची एखाद मी सांगतो की बुवा इकडे तिकडे पैसा खर्च न करता, म्हणजे मोठ्या मोठ्या डॉक्टरांचा इलाज न करता पहिलं एकदा तरी इकडनं आणि साईशा थेरपीला तुम्ही स्वतः इकडनं भेट द्या, म्हणजे तुमचा फायदा, जेणेकरून तुमच्या पैसाची इकडे तिकडे जी खर्च व्हायला त्याची अगन तुम्ही वाचल्यानं तुम्हाला नदी पुरेपूर तुमचा हंड्रेड पर्सेंट तरी तुमचा इलाज होईन. पण ते कसा एक मार्गदर्शक बी आपण त्यांना वर भेटीजे ना, आपण पुढं काय करवायचा हे बी आपण त्यांना समजीजे. आपण भलत्याच उठल्या सुटल्या की या दवाखान्यात त्या दवाखान्यात, पण अड्डी इकडनं जर कधी तुम्ही स्वतः अनुभवशाल, एक बघा तरी या आणि स्वतः अनुभवल्या की काय आहे सायशामध्ये आपला उपचार होतो किंवा नाही होतो, म्हणजे इतर तुमच्या पैसा जे टाईम जातो, जे पैसा जातो त्यापासून तुमच्या लय वाचणूक होईल.
तुम्हाला कमरे म्हणजे कवांपासून त्रास होता?
हां, मालतान जवळजवळ कमरेपासून त्रास सहा ते आठ महिन्यांपासून मालतान त्रास होता.
मग आता किती मिनिटात तुमचा त्रास संपला?
जास्तीत जास्त पंधरा मिनटं, जास्तीत पंधरा मिनटांमध्ये एकदम मालतान रिलॅक्स होई गेला. आता मी ह्या पोर्शनमध्ये मी बसू नाही शकत होता, मालताना ना ह्या पोर्शनमध्ये बसणार होता.
आले होते तेव्हा असंच बसलं होतं तुम्ही?
हां, आला होता त्या टायमाला तर मी ह्याच पोर्शनमध्ये बसला होता, कारण की मला कमरेवर अजिबात लोड सहन करू नाही शकत होता मी.
आणि लपू बी नाही शकत होता तुम्ही?
नाही, बिलकुल नाही.
आता दाखवा तुम्ही.
आता मी पहिल्यांदा ज्या टायमाला डी आला पंधरा वीस मिनटं अगोदर, त्या टायमाला तर फक्त मी इथलाच वापरू शकत होता, पण आता अडी थेरपी लिहिल्याच्या नंतर मी एकदम अडी खाला जाऊ शकतो. म्हणजे मला गुण ह अडला गुण मला लागला. मी त्या स्वतःची अनुभवामध्ये तुम्हाला सभान सांगतो की एकदा तरी या आणि भेट द्या.
Thank you.
Welcome.